जय आदिवासी मित्रांनो, मा बाबूमध्ये माझ्या आदिवासी बाबू चॅनल तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मग आलोय म्हशी पानं न्यायला आणि तेऱ्याची आणि रुखाळूची पण जर पानं मिळाली तर त्या पण घेऊन जाणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि मित्रांनो, माझ्या चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग आता निघू आपण म्हशी पानं गावसाय. इकडं मला माहीत आहे एक दोन जागी, तर तिथं डायरेक्ट आपण जाणार आहे. मित्रांनो बघा, इथून आपण म्हशी पानं नेणार आहे. तर हे बघा, हा बडदा, हेरा बडदा पार निबारून गेलाय, पका मोठा आहे. हे बघा, याच्या वा इथं याची पण आहे बरं का, लोथीची भाजी पण ती आहे, पका मोठा झालाय झाड. बडद बरंच आहे इकडून. हा भांगरीची पण भाजी आहे बरं का, भांगरीची जर मिळाली ना तर न्या. हे बघा, ह्या पाना म्हशी पाना हे इकडं वरती चांगल्या. तर आता मग घेतो काढून. आणि इकडे बघा भांगरीची पण भाजी आहे, तर भांगरीची भाजी पण आपण तोडणार आहे. तर चला पहिल्यांदा आहे ना मग भाज्या तोडून घेतो, त्याच्यानंतर मग तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं लोथीची पण भाजी आहे बरं का, तर आपण ही पण घेऊन जाऊ. मित्रांनो बघा, आवडी म्हशी यालाची पानं मिळाल्या इथं. अजून हे इकडे एक येल आहे, त्याचे आपल्याला तोडायच्या. बघा इथं पण भांगरीची भाजी चांगली आहे, कवळी कवळी. आणि हे इकडं पण आहे, तर इथे घ्यावं आपण आता ही भाजी तोडून. असं कवळं कवळं शेंड घ्यायचं. इथं चाईचं येल आहे बरं का, चाईचं डीर आहे, चाईचं घ्या. मित्रांनो चला आता आपण इथून आहे ना पुढे निघणार आहे. इथं म्हशी यालाची पानं मिळाली, भांगरीची भाजी भरपूर मिळाली आहे आणि चायाचं डीर थोडंसं मिळालं आणि लोथीची थोडीशी भाजी मिळाली. तर आता इथून आपण पुढं जाणार आहे एके जागी, तिथं पण म्हशी यालाची पानं चांगली असतात. तर चला, हे इकडं आहे ना, इकडं तेऱ्याची पानं असतात इथं, तर त्या तेऱ्याची पानं बघू बरं आधी आणि मग तिकडं निघू पुढं म्हशी यालाच्या पानांक.
हे इथं बघा तेऱ्याची पानं आहे, बरी आहे तशी, पण कमी आहे हे वर्षी. हे इथं इकडं आत आहे बरं का. नाही नाही घ्यावंच आपण, हाया बऱ्यापैकी हाया, तर घ्या तोडून घ्या. या हाया तेऱ्याची पाना, तर घ्यावं आता तोडून. हे इकडं आत पण आहे बऱ्यापैकी. मित्रांनो आता आपण बघा इकडं आलोय रस्त्याच्या कडेला, तर इथं पण म्हशीयालाची पानं आहे बरं का. ह्या बघा इथं ह्या बारीक बारीक हे इकडं थोडीशी मठ्ठी, इकडे थोडीशी मठाणल्या. चला त्या घेऊ खोडून. मित्रांनो इकडं आपल्याला म्हशीयालाची पानं थोडीच मिळाली बरं का. तर मित्रांनो आता आपण निघणार आहे घरी, कारण बराच वेळ झालाय. तर घरी गेल्यानंतर मग तुम्हाला दाखवेन आपल्याला कोणकोणत्या भाज्या मिळाल्या आणि किती मिळाल्या. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मग आता निघू थेट जुन्नर. मित्रांनो बघा आवडे आपण भाजी आणली, ही भांगरीची भाजी, ही लोथीची आणि ह्या म्हशीयालाची पाना ह्या, आणि हे किल्ली ह्या तेऱ्याची पाना आवडी. तर याच्या वड्या बनवता, याच्या पण वड्या बनवता. आणि ही भांगरीची भाजी ही आपली उकडून घ्यायची, शिजवून घ्यायची आणि पिळायची, पिळून मग कांद्यामध्ये करायची. ही भांगरीची भाजी एक नंबर होते. आणि चायाचं डीर थोडंच गवसलं बरं का, 4-5च गवसलं होय, जास्त नाही गवसलं. इथं खाली 2-3 4-5 होईल लय झालं. मित्रांनो आपण बघा काल भांगरीची भाजी, म्हशीयालाची पानं आणि तेऱ्याची पानं आणलेली. तर भांगरीची भाजी आज आपण थोडीशी करणार आहे. कालच खरी करायची होती पण काल आपल्याला वेळ नाही मिळाला, तर आज आपण भांगरीची भाजी करून दाखवणार आहे. तर ही भांगरीची भाजी आपण घेतली आणि त्या ह्या फुला कळा त्याचं ते पण आपण त्याच्यात टाकवणार आहे. तर पहिल्यांदा आता मग भाजी धुवून घेतो, त्याच्यानंतर मग आपण कापून घेऊ बारीक बारीक. आता घ्यावं आपण ही भाजी बारीक बारीक चिरून.
हे बघा, अशी बारीक बारीक आपण एकदम चिरून घेणार आहे. मस्त लागते भांगरीची भाजी. वर्षातून एकदाच ह्या रानभाज्या मिळत्या खायला. तर मित्रांनो, तुमच्या इकडं मिळत्या ह्या तर बनवून खात जा. ज्यांना कोणाला माहीत नसेल बनवायचे तर व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, असं बारीक बारीक आपण चिरून घेणार आहे सगळी भाजी. मित्रांनो, भाजी झाली आपली कापून. आता आपण ती कुकरमध्ये टाकणार आहे आणि 2-3 चांगल्या शिट्ट्या घ्याव आणि शिजवून घ्याव. मित्रांनो, भाजीसाठी ना कांदा जास्त लागतो, तर आपण 2 मठांना कांदा घेतला. तर आता कांदा घ्याव कापून, असा चौकोनी कापायचा आहे आपल्याला. तर मित्रांनो बघा, असं बारीक बारीक आहे ना चौकोनी कांदा आपल्याला कापून घ्यायचा आहे भाजीसाठी. मित्रांनो, भाजी आपली शिजली तर आपण आता ती घ्याव पिळून. पहिल्यांदा कुकरचं झाकण काढून बघा, एक नंबर शिजली भाजी. जरा गरम आहे तर ती महाद नाही कढईत काढीत इकडं.
हळूहळू.
भाजी लय गरम आहे तर आपण त्याच्यात थोडासा पाणी ओतू आणि नंतर मग पिळून घ्याव. अजूनही गरम आहे का? तर अशी अशी मस्त अशी पिळून घ्यायची आता. अशी पिळून घ्याव सगळी भाजी. मित्रांनो, भाजी बघा पिळल्यानंतर आहे ना आवडी झाली. आणि इकडं आपला हा कांदा कापलेला आहे आणि इकडं मिरच्या घेतल्या जराशी ठेसून आणि इकडं शेंगदाण्याचा कूट घेतलाय. इकडं कढईत ठेवले आता ताप आहे, तर कढई तापली का आपण द्याव फोडणी. तेल ओतू.
मित्रांनो, तेल तापलंय, आता आपण कांदा टकवणार आहे. कांदा चांगला परतून घ्या.
कांदा चांगला चांगला येल्लो येल्लो
मीठ टकवला. मित्रांनो, मिरच्या आपण आहे ना खलबत्त्यात ठेसून घेतलेल्या. आता हा मिरचीचा ठेचा टकवणार आहे.
तेवढे टाका वांगण तेवढी.
आणि मस्तपैकी मिक्स करून घ्या. मित्रांनो, कांदा आणि आपली मिरची चांगली परतून झाली. आता आपण भाजी टाकू. आणि भाजी चांगली आता हलवून घ्या. मित्रांनो, आता आपण आहे ना शेंगदाण्याचा कूट टाकू. आवडा टाकू.
हा, बस बस.
आणि परत एकदा चांगली हलवून घ्या, म्हणजे आपली भाजी तयार. आणि आता आपण त्याच्यावर ठेवणार आहे झाकण आणि एक 5 मिनिटं झाकण ठेवू आणि त्याच्यानंतर आपली भाजी होईल तयार. मित्रांनो, भाजी आपली झाली होय बरं का. आता झाकण काढू आपण. ह्याला एकदम मस्त भाजी दिसत आहे आणि वास पण एकदम मस्त सुटलाय. मित्रांनो, हे वर्षी ना आपण ही भांगरीची भाजी पहिल्यांदाच खातो, त्याच्यामुळे आता आपण बसणार आहे जेवाय. तर जेवाय या मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.